बातमी बीडमधून. बीडमध्ये नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न आता उपस्थित होतोय, कारण बीडमध्ये पुन्हा एकदा अमानुष मारहाणीची घटना समोर आली आहे. दारू पाजून 7 तास डांबून ठेवून ही मारहाण करण्यात आली. पात्रूडमधली ही घटना आहे. जखमीवर सध्या उपचार केले जात आहेत. बीड जिल्ह्यात पुन्हा एकदा अपहरण करून अमानुष मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. चहा पाजतो असा बहाणा करून आप्पा काशीनाथ राठोड माजलगाव तालुक्यातील जीवनापूर येथील व्यक्तीला दुचाकीवरून दूर नेलं आणि 5 ते 6 जणांनी दारू पाजली. नंतर या वाहनातून अपहरण करून राठोड यांना 7 तास बेदम मारहाण करण्यात आली. यात जखमीच्या डोक्यात 7 टाके पडले असून अंगावर सर्वत्र व्रण उमटलेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन यांच्याकडून. आमिर, पुन्हा एकदा बीडमधून ही अमानुष मारहाणीची घटना समोर येते. बीड प्रशासन नेमकं काय करतंय असा प्रश्न उपस्थित होतोय.
नक्कीच अंकिता, जर आपण बघितलं तर बीडमध्ये पुन्हा अपहरण करून मारहाणीची घटना घडलेली. यावेळेस तर असं झालेलं आहे की ज्यांचं अपहरण केलेलं आहे त्यांना चहा पाजतो म्हणून गाडीवर बसून नेलं, त्यानंतर त्यांना दारू पाजली आणि त्यानंतर 7 तास त्यांना रात्रीच्या 6 पासून तर सकाळपर्यंत मारहाण करण्यात आली. सकाळी जेव्हा ते माजलगाव ग्रामीण पोलीस स्टेशन तक्रार दाखल करण्यात आला, त्यांच्याकडून फक्त अर्ज घेण्यात आलं. त्यानंतर ते स्वतःहून बीडच्या जिल्हा रुग्णालयात दाखल झालेले, त्यांच्या अंगावर ओल आलेली आहे आणि 7 टाके सुद्धा त्यांना पडलेले आहेत. अंकिता, विशेष म्हणजे आतापर्यंत काही गुन्हा दाखल झालेला नाही. विशेष म्हणजे या मारहाणीत असं प्रकरण आहे की त्यांचे व्हिडिओ बनवण्यात आले होते आणि त्यांना सांगण्यात आले होते की जर तुम्ही काय बोलताल तर तुमचे व्हिडिओ व्हायरल करतात. म्हणजे आतापर्यंत जे बघितलं आपण, जे मारहाण झाली होती त्याचे व्हिडिओ व्हायरल करण्यात आले होते, पण या मारहाणीचे व्हिडिओ आजपर्यंत व्हायरल झालेले नाही. अंकिता,
आमिर, मात्र बीड प्रशासनाकडून, पोलिसांकडून या संदर्भातली काही प्रतिक्रिया देण्यात आली आहे का, स्पष्टीकरण देण्यात आलंय का, कारवाई कशा पद्धतीने चालली आहे?
विशेष म्हणजे जे बीडचे SP आहेत त्यांनी कालच तर एक पत्र काढला होता की कोणीही समाजाबद्दल पोस्ट करू नका, कोणीही वैयक्तिक कारण काढून कोणाला वैयक्तिक टार्गेट करून समाजावर पोस्ट करू नका, त्यांच्यावर आम्ही गुन्हा दाखल करणार आहे. प्रशासन सक्तीच्या मार्गावर आहे, पण काही ना काही घटना जिल्ह्यात घडत आहेत, कुठं ना कुठं मारहाण होत आहेत. नेमकं आता याच्यावर प्रशासन कसं मात करणार हे बघणं गरजेचं आहे. अंकिता.
निश्चित आमिर, त्यामुळे या पुढची कारवाई कशा पद्धतीने होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
मी गावाकडे जात असताना 3:30ची गाडी गेल्यामुळे मी पात्रूड येथून कुणाच्या तरी मोटरसायकल जाण्याच्या उद्देशाने पात्रूडला आलो होतो. पात्रूड आल्यानंतर त्यांनी जी माणसं लावली होती, ह्याच्या अगोदर बी 2 वेळेस माझ्यावर त्यांनी अटॅक केलेला आहे. तर तिथून मला त्यांनी गाडीवर बसवलं, चहा पाणी पाजला, नंतर मला दारू पाजली. दारू पाजून मला जिथे रमेश पवार उभे आहेत त्यांच्याजवळ नेलं. मग तिथून पुढं त्यांनी मला मारण्याचा प्रयत्न केला. माझ्या डोक्यावर त्यांनी ज्या वस्तूने मारलं त्या वस्तूचं मला नाव सांगता येणार नाही. मग 7-8 टाके बसले. त्यांनी गाडीत बसून नंतर अंधार झाल्यामुळे मला 2-3 जाग्यावर नेऊन नेऊ त्यांनी रात्री 2 वाजेपर्यंत मारहाण केली. माझा हात क्लिअर फ्रॅक्चर आहे. माझ्या डोक्याला 2-3 7 टाके बसलेले आहेत. ह्याच्या अगोदर पण मला 2 वेळेस त्यांनी जीव मारण्याचा प्रयत्न केला.